साहेब नमस्ते.
नमस्ते.
आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना तुमचा पत्ता सांगा की नाव, गाव, पत्ता.
नमस्कार, माझं नाव संदीप आनंदराव ढेकळे, राहणार मजरे कासारवाडा, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. आम्ही गेल्या वेळी अ, साधारणतः एक वर्ष झालं ह्या गोष्टीला, आम्ही तुमच्या इथनं वीस जनावरं नेली होती.
बरोबर.
वीसच्या वीस जनावर आम्हाला सात लिटरच्या सात लिटर पेक्षाही जादा दूध, सकाळी सात, संध्याकाळी सात, चौदा चौदा लिटरच्या पेक्षाही अधिक दूध सगळ्या जनावरांना आमच्या लागलं.
म्हणजे सकाळी सात, संध्याकाळी सात, चौदा लिटरच्या आसपास दूध होते. बर.
आणि त्यामुळं आता परत आणि आमची तीस दूध उत्पादक आम्ही तुमच्या इथनं आज म्हशी खरेदी करायसाठी आम्ही इथं आलेलो आहे.
काही शेतकऱ्यांचे साहेब असे विचार आहेत की हरियाणाच्या ज्या म्हशी आणतोय आपण त्या गाप जात नाही म्हणतात. तुम्हाला वीस मध्ये काय असे काय अनुभव आलेत काय?
एकही एकही म्हस आमची फेल गेलेली नाही, अगदी टायमिंगला आमची सगळी गेलेली आहेत.
गाप जाऊन परत व्याल्यात.
व अगदी अगदी अं, कुठलीलाही तक्रार आलेली नाही आमची.
म्हणजे गेल्या वर्षी ज्या नेलेल्या सगळ्या म्हशी गाप जाऊन परत आणि व्यवस्थित व्याल्यात आणि जवळजवळ चौदा पंधरा लिटर दूध दिले.
व्यवस्थित झालं. हो हो हो.
बर. आता तुम्ही आज किती म्हशी घेतल्या?
आता आम्ही एकूण आज दहा घेतल्यात, त्यातल्या आता आम्हाला पाच मिळाल्या.
बर.